22 धम्मप्रतिज्ञा. 1956 साली 14 ऑक्टोबरला विजयादशमीच्या दिवशी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे आपल्या 5 लाख अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. या धम्मचक्र प्रवर्तनाच्या दिवशी आपल्या अनुयायी बांधवांकडून मार्गदर्शनपर अशा 22 प्रतिज्ञा त्यांनी म्हणवून घेतल्या आणि प्रत्येक बौद्धाने त्यांचे कसोशीने पालन करावे अशी सूचना केली. त्या 22 प्रतिज्ञा अशा: मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी राम, कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही. बुद्ध हा विष्णूचा अवतार होय हा खोटा व खोडसाळ प्रचार आहे असे मी समजतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धर्माला विसंगत कोणतेच आचरण करणार नाही. मी कोणतीही धार्मिक क्रियाकर्म ब्राह्मणाच्या हातून करवून घेणार नाही. सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापण्याचा प्रयत्न करीन. मी भगवान बुद्धांनी सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करील. मी भगवंतांनी सांगितलेल्या 10 पारमिता पाळील. मी प्राणीमात्रांवर दया करील, त्यांचे लालन पालन करील. मी चोरी करणार नाही, मी खोटे बोलणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी दारू पिणार नाही. ज्ञानशील आणि करुणा या बौद्ध धर्माच्या 3 तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन चालवीन. मी माझ्या जुन्या मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला हानिकारक आणि मनुष्यमात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो. बौद्ध धर्म हा सद्धर्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. मी इतपर बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी मी प्रतिज्ञा करतो. जय भीम. नमो बुद्धाय.